दुधी म्हटलं की बरेच जण नाकं मुरडतात, पण याच दुधीपासून आज आपण रसरशीत असा dudhi halwa बनवणार आहोत. यामध्ये आज आपण खवा, मावा, मिल्क पावडर किंवा दुधाचा सुद्धा वापर करणार नाहीत, तरी सुद्धा हा इतका रसरशीत dudhi halwa तयार होतो. अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तसेच दुधीमधील पोषक तत्वे निघून जाऊ नयेत याकरिता काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अवघ्या 15 मिनिटांमध्ये हा आपण dudhi halwa बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी साधारण अर्धा ते पाऊण किलो इतका दुधी घेतलेला आहे. दुधी शक्यतो कोवळा घ्यायचा आहे. दुधीचा हा शेंड्याचा भाग असतो तिथे न खरोवून पाहायचं, ते अगदी अलगद आत गेलं ना की याचाच अर्थ आपला दुधी अतिशय कोवळा आहे. शक्यतोवर कोवळा दुधीच घ्यायचा, यामध्ये बियांचं प्रमाण अजिबातच नसतं. आता हा जो देठाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि शेंड्याकडचा भाग तो सुद्धा थोडासा काढून घ्यायचा. हा दुधी अतिशय कोवळा आहे त्यामुळे मी याचं साल काढून घेतलेलं नाही. यामध्ये बियांचं प्रमाण सुद्धा अजिबात नाही. जर का जून दुधी असेल तर मात्र साल काढून घ्या आणि बियांचा भाग सुद्धा जाडसर असेल तर तो सुद्धा काढून घ्या. आपल्याला दुधीमध्ये प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, त्याचबरोबर पोटॅशियम, सोडियम, फॉस्फरस, जस्त असे बरेचसे गुणधर्म मिळतात. आता हा दुधी मी किसून घेतलेला आहे. दुधीमध्ये बऱ्याचशा प्रमाणात लोह असतं, त्यामुळे हा दुधीचा किस लगेच काळपट पडू शकतो, म्हणून लगेच कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून परतवून घ्यायचे आहेत. इथे मी बदाम घेतलेले आहेत. बदाम हलकेसे परतवून झाले की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये लगेच आपल्याला दुधीचा किस घालून परतवून घ्यायचा आहे. आपण नेहमी काय करतो तर यामध्ये आपण दूध घालतो आणि मग दुधीचा किस शिजवून घेतो. तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. यामुळे काय होतं तर दूध आटेपर्यंत दुधीची शिजण्याची प्रक्रियाही जास्त होते, म्हणूनच झाकण ठेवून हा दुधी शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गॅसची आच लहान ठेवायची आहे. 2 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. आता झाकण उघडून बघूया, दुधीला स्वतःचंच असं पाणी सुटलेलं आहे.
आपण एखाद मिनिट तुपावर दुधीचा किस परतवून घेतलेला आहे आणि 2 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी इतकी दुधाची साय घालायची आहे. साय घातल्यामुळे मावा, खवा, मिल्क पावडर यापैकी कशाचाच आपल्याला वापर करावा लागत नाही. या साईचं मस्त असा खवा तयार होतो. सगळी साय यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटांमध्ये हे शिजलं जातं. साईचं खव्यामध्ये रूपांतर होतं. बऱ्यापैकी यामधलं पाणी आटलेलं आहे. जास्तीचं पाणी शिल्लक राहिलेलं नाही. दूध घातल्यामुळे जास्त वेळ शिजवायला लागतो, त्यामुळे दुधीचा रंगसुद्धा बदलतो आणि दुधी जास्त शिजल्यामुळे त्यातील पोषक तत्वेसुद्धा कमी होतात. म्हणून दूध घालण्याऐवजी नेहमी दुधाची साय घालायची किंवा मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. आता यामध्ये मी चवीप्रमाणे साखर घालणार आहे. 1 वाटी इतकी साखर घेतलेली आहे. आता साखर घातल्यानंतर साखर जशी हळूहळू विरघळायला लागते तसतसं पुन्हा याला सैलसरपणा येतो. आता कडेने पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला झाकण न ठेवता आटवून घ्यायचं आहे. अधेमध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे यातील पाणी निघून जातं. अगदी घाई गडबडीमध्ये सुद्धा दुधीचा हलवा 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही नक्की तयार करू शकता. आता सगळ्यात शेवटी परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि पाव चमचा वेलची जायफळाची पावडर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. वेलची जायफळाची पावडर सगळ्यात शेवटी घातल्यामुळे काय होतं तर याचा स्वाद छान असा टिकून राहतो आणि तुपावर परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स खाताना दाताखाली आले तर एकदम क्रंची खूप छान लागतात. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला रसरशीत असा दुधीचा हलवा बनवून तयार झालेला आहे. खवा, मावा, मिल्क पावडर यापैकी कशाचाच वापर न करता घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आज आपण हा दुधी हलवा बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने दुधाची साय घालून हा दुधी हलवा बनवून पहा. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीमध्ये. धन्यवाद.